कधी कधी मला कौतुक वाटतं, ही लाडकी बहीणची योजना आहे ना, पुरुषांनी 1,500 करता बाई व्हावं. बोला ना, ऐकले तुम्ही आजचीच बातमी. पुरुषांनी 1,500 करता काय झाले त्या, यांना कुठं देव भेटणार आहे का? यांना कुठं आनंद भेटणार आहे? अहो देशाला किती लुटताय तुम्ही. रस्ताही खाल्ला जातोय, देशही खाल्ला जातोय, कर्जही वाढलं जातंय आणि तुम्ही स्वतः देशावर प्रेम करत नाहीत. माझा मुद्दा आहे का, का खराब होतो? प्रत्येक व्यक्तीला ओढावंच वाटतं ते, कुठलीही योजना असो, कोणी काही असो. ही वासना चुकीची, ही इच्छा चुकीची. तुम्ही सुखी नाहीत म्हणून तुमच्या सहवासात राहणारी लोक दुखी आहेत. विठाला विठाला, फार फार अभंग सुंदर आहे एकदम. आणि तुम्ही जर ठरवलं, बघा पुढचा टप्पा अभंगाचा, तुम्ही जर ठरवलं इच्छा बदलावी, बदलली जात नाही. माझ्यासमोर तरुण वर्ग बसलेला आहे, उद्या वाटलं की त्यांना नोकरी नाही लागत, जरा भगवानगडावर जाऊन आपण आध्यात्मिक शिक्षण घेऊ, नाही होत इच्छा होत. उलट म्हणतील बाबा तुम्हाला काय कमी असले तर आम्हाला सांगा. ज्यांना नोकरी नाही ते पण म्हणतात काय कमी असलं तर आम्हाला सांगा, पण आम्हाला बदलायला सांगू नका. नाही, नका बदलू, पण सुख मिळणार नाही, आनंद मग तरुण पोरं आनंदी का असतात याचं मूळ कारण फार सुंदर आहे. तारुण्यच आनंद देणार आहे. तारुण्यासाठी आनंदाची गरजच नाही. जोपर्यंत तरुणपणा आहे तेच आनंद आहे. लक्षात आलं का? तारुण्य अवस्थाच आनंदी आहेत. बघा तुम्ही, पाऊस पडला की पोरं कपडे काढून निघतात, म्हातारं बघा कुठं पडलेले, आणि ते म्हाताऱ्या बाया सांगतात अरे नको जाऊ, पडसं होईल, होऊ दे. तारुण्य बोलते. काम करायचं असलं, भांडणं करायचे असले, जीवावर उदार असतात, त्याला तारुण्याचा मद म्हणतात. आणि त्या मदामुळं जेव्हा तुम्ही तुरुंगात जाता, जेव्हा तुम्ही चुकीच्या ठिकाणी जाता, जेव्हा एखादा रोग होतो, जेव्हा एखादं व्यसन लागतं, आणि तोपर्यंत तरुणपण निघून गेलेलं असतं. उर्वरित आयुष्य केवळ आणि केवळ तरुणपणात चुका केलेल्या भोगण्यासाठी आयुष्य. मराठी कळाले का तुम्हाला? तरुणपणात केलेल्या चुका भोगण्यासाठी पुढचं आयुष्य आहे. विठाला विठाला.
तुम्ही म्हणाल माझं परमार्थाचं काय वेगळं आहे? परमार्थाचं इतकं वेगळं आहे महाराज. पहिल्यांदा दुःख होतं तरुणपणामध्ये. तरुणपणाचा परमार्थात आलं ना, पहिल्यांदा दुःख व्हायचं. माझी तर अशी अवस्था असायची, 55-60 किलो वजन होतं अभ्यास करून करून. 90-91च्या गोष्टी आहेत. एखाद्या गावात कीर्तनाला गेलं ना, ते सगळे दुखी व्हायचे मला पाहून. तुम्ही कीर्तन कर का, इथून टिंगल सुरुवात. 90-91ची गोष्ट आहे. म्हणलं हो मी कीर्तनकार आहे. आता ज्यांनी कीर्तन ठेवले तो जरा कुठंतरी कामात अडकलेला असायचा, बोलतच नसायचे. आता आजच्या कीर्तनाची वाट लागली म्हणायची. अगोदरच पाहिल्या पाहिल्या ठरवतात. आणि हा जीवनातला सगळ्यात मोठा धोका आहे. अनुभव घ्या आणि मग ठरवा, असं ठरवू नका. मी काही बोलत नसायचं थांबलं. मग ते ज्यांनी कीर्तन ऐकलेलं, तारीख घेतलेली असायची, ते यायचे. कीर्तन झालं ना ते गाव मागं लागायचं, तारखा पाहिजे म्हणून. आणि जेवढे लोक असायचे ना टाळकरी वगैरे त्या काळामध्ये, महाराज काय कीर्तन केलं तुम्ही, म्हणलं अगोदर कशाला बोंबललात, ऐका आणि मग निर्णय घ्या ना. कोणताही साधू असो, कोणताही गुरु असो, अनुभव घ्या आणि मग त्याच्या बाबतीत निर्णय करा. ऐकून निर्णय करू नका. शब्द लक्षात, ऐकून निर्णय करू नका, विचारशक्ती गायब करू नका आणि मग तुम्ही निर्णय घ्या. कोण बोलतोय आपल्याला? ज्ञानोबाराय बोलतात, आदरणीय आहेत. 16 वर्षाच्या आत ज्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली ते आपल्याला सांगतायत. आणि जी ज्ञानेश्वरी आजही कळत नाहीत एवढे विद्वान आपल्याला बोलतायत. आपली मान आदरांना डोलली पाहिजेत. त्याला म्हणतात माणूस, त्याला म्हणतात जिवंत माणूस. आपण ऐकतो कुणाचं? पिक्चरवाल्याचं. दोन बायका. आता आत्ताच्या जेवढ्या सिरियल निघालेल्या आहेत, 3-4 लग्न झाल्याशिवाय सिरियलच संपत नाही महाराज. काय आदर्श दिलाय तुम्ही लोकांपुढे? बरं, ह्याच्यामध्ये काय होणार आहे तुमचं, कधी विचार केलाय का तुम्ही? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी या संसारातून बाहेर आलो. बघा, या संसारातून बाहेर आलो, आता मला बदलायचंय, पण मी बदलत असताना पहिल्यांदा काय बदललं पाहिजे?
हीच व्हावी माझी आस, आस, हीच व्हावी माझी आस.
आस हीच व्हावी माझी आस, हीच व्हावी माझी आस.
जमोजमी तुझा दास, जमोजमी तुझा दास, दास, पंढरीचा वारकरी, वारकरी पंढरीचा
जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वार करे, पंढरीचा वार.
फार गोड अभंग आहे, एकच तुकडा आहे, इतका सुंदर आहे या अभंगाचा. पुढचा अभंगापेक्षा पहिल्या डोक्यात बसवा. हीच व्हावी माझी आस. आस म्हणजे आशा, आशा म्हणजे इच्छा. हीच इच्छा व्हावी आहे नाही. अभंगातलं वैशिष्ट्य सगळ्यात मोठं हे आहे नाही आहे. भगवंता माझ्याकडून माझी इच्छा बदलत नाही आहेत, मला आशा बदलवता येत नाही, कारण की वाईट माणसाच्या संगतीमध्ये इच्छा एक सेकंदासाठी बदलते आणि पुन्हा फिरते. माझ्या ताकद कमी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, म्हणून देवा तू मला दान दे, तू माझ्यावर कृपा कर आणि माझ्या इच्छेला बदल. हीच व्हावी आहे ना. या अभंग कसा आहे, हीच व्हावी, ही आस असायला हवी. विठाला विठाला आहे नाहीये असायला, हे अवघड आहे बघा. सगळ्याला वाटतं असायला हवी, पण होत नाही. विद्वान व्हायला असायला हवं, होत नाही. परीक्षात पास असायला हवं, होत नाही. जी माणसं कॉप्या करून पास करतात ते काय भारताचं भविष्य दुरुस्त करणार आहेत? शिकवतच नाहीत, कारण की त्यांना शिकवलेलं नाही. माझं मत असं आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे ना त्यांनी शिक्षणाच्या भानगडीत पडू नये. व्यापार करावा आणि आपली पुढची परंपरा चालवावी. नाही, शिक्षण क्षेत्रामध्ये येतात, काहीच माहीत नसतं त्यांना. मोठ्याची मुलं आहेत, श्रीमंताची मुलं आहेत. अरे तुम्ही कोणी असा, मेहनतीशिवाय पर्याय नाही. ज्ञान एक अशी वस्तू आहे बरं, ज्याची त्याच्याजवळच असते. बाप ज्ञानी असेल तर मुलगा ज्ञानी असेल सांगता येणार नाही. बाप मदत करू शकतो मुलाला ज्ञानी होण्यासाठी. मराठी कळाली का? बाप काय करू शकतो? मुलाला ज्ञानी होण्यासाठी मदत करू शकतो, पण मुलगा वाईट संगतीमध्ये असला, संगती बोलतोय, वाईट संगतीमध्ये असला ज्ञानी बाप पण हताश होतो. मग लोक म्हणतात अरे एवढ्या मोठ्या घरचा पोरगा आणि कसा दारू पीत पडलाय. दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी, एवढ्या मोठ्या घराण्याचा मुलगा आणि दारू पिऊन रस्त्यावर पडलेला आहेत. हीच व्हावी माझी इच्छा चुकीची. काय कारण आहे त्याची? संगत बरोबर नाही हो, त्याला बिघडवणारी लोक आहेत. खूप मोठं रहस्य सांगतोय तुम्हाला बरं का.
गरीब माणसं जे असतात ना, कपटी आणि गरीब बुद्धिमान माणसं, यांची जर छेडखानी केली ना ते समोरासमोर भांडू शकत नाहीत. तरुण पोरांनी नीट ऐका बरं का, तरुण पोरांनी नीट ऐका, हे भांडू शकत नाहीत, पण यांची छेडखानी केलेली. हे बदला कसा घेतात माहिती आहे तुम्हाला? तुमच्या घरात दोस्ती करणार आणि तुमच्या मुलाला वाईट व्यसन लावणार. यांच्यापासून सावध राहा. आजही परदेशातली माणसं, विशेष करून पाकिस्तानची माणसं मुंबईमध्ये हायफाय सोसायटीमध्ये येतात, कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतात आणि जे गर्भश्रीमंत लोक आहेत त्यांच्या मुलाला व्यसनी करतात. आपली देशाची श्रीमंती कमजोर व्हावी आणि ते मुलं जर एकदा ड्रगिस्ट झाले, बर्बाद झाले, श्रीमंती संपली ना. जे श्रीमंती उभं करण्यासाठी तर हयात गेली जुन्या माणसांची, एक पोरगा बिघडला, श्रीमंती संपली. दुश्मन लोक जे तुमचे कल्याण करू इच्छित नाहीत ते तुमच्याशी दोस्ती करतात. हे तरुण पोरांनी लक्षात ठेवावं. आणि जर तो तंबाखू खायला आणि दारू प्यायला शिकवत असेल ना, तर तो आपला मित्र नाही आहे. आपलं तारुण्य खराब करायला शिकवतो, आपला मित्र नाही आहे तो. दुश्मनाने बदला घेण्यासाठी पाठवलेला माणूस आहे. म्हणजे महाराज जरा अजून पटत नाही आहेत. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण सांगतो तुम्हाला, सगळ्यात मोठं उदाहरण. भीष्म हे ब्रह्मचारी आहेत, ऐकलं ना सगळ्यांनी? भीष्म हे ब्रह्मचारी आहेत आणि त्यांना गेल्यानंतर मुली आवडल्या एका राजाच्या, विशेष करून गांधारी. आता हे भीष्माचं काम, मुली आवडल्या की घेऊन यायचे. तसंच धृतराष्ट्रासाठी आजचं कंधार म्हणजे अफगाणिस्तान, अफगाणिस्तान देशाच्या राजाची मुलगी गांधारी, जुनं नाव तिचं गांधार, गांधार नरेश होतं आणि त्या देशाच्या मुलीला गांधारी म्हणायचं. जसं द्रुपद राजा आहे तर तिचं नाव ॲटोमॅटिक द्रौपदी व्हायचं, कारण की राजाची मुलगी म्हणजे सगळ्या प्रजेची मुलगी द्रौपदी. गांधार देशाची मुलगी म्हणजे सगळ्यांची मुलगी गांधारी असं नाव. आणि भीष्माला पसंत आली आणि सांगितलं की मला ही मुलगी पसंत आहे, धृतराष्ट्रासाठी पाहिजेत. ही दादागिरी आहे. भीष्माचार्याबरोबर लढण्याची हिंमत नाही कुणाची, नाही म्हणण्याची ताकद नाही. आणि राग आला गांधारीच्या भावाला, त्याचं नाव काय? किती पाठ आहे बरं तुम्ही, संतांची नावं नाही लक्षात, पण कपटी माणसं पाठ आहेत.
काय नाव आहे? शकुनी. गांधारीचा भाऊ शकुनी. हे घडलेले कथानक आहे बरं. भविष्यात तरुण पोरांनी सावध व्हावं म्हणून मी सांगतोय. जे वयोवृद्ध असतील ना त्यांनी सावध व्हावं म्हणून सांगतो. आपली मुळं दुश्मनाच्या मुलाच्या संगतीत आहेत का नाही चेक करा. आपली पिढी, तुम्ही पैसे कमवण्याच्या नादात राहाल आणि इकडं पोरं दुश्मन बदलून टाकतील, बापाच्या विरोधात करतील आणि मग बदला घेता येत नाही, बोलता येत नाही. आता हे दोन प्रकार आहेत बरं का. अखंड हिंदुस्थानचा राजा आणि त्याचं मांडलिक राज्य गांधार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार. आता राज्य सरकार काय बोलणार, वरून फतवा निघाला, त्यात मेन माणूस, दिली मुलगी गांधारी. गांधारीला जेव्हा कळालं की माझा नवरा आंधळा आहे, तिने डोळ्याला पट्टी बांधली. मी ते सांगत नाही. आता गांधार देश असताना, राजाचा मुलगा शकुनी असताना तो भारतात कशाला आला? कधी विचार केला का तुम्ही या गोष्टीचा? बहिणीच्या घरात राहण्यासाठी का? भीष्माचा बदला घ्यायचा म्हणून तो बहिणीच्या घरात राहायला आला. आणि जशी मुलं जन्माला आली दुर्योधनाच्या मनात विष पेरायला सुरुवात केली. यांच्या यांच्यात भांडणं लागली पाहिजेत. एक माणूस, काय नाव आहे त्याचं, एक माणूस संपूर्ण भारताला युद्धाच्या खाईमध्ये ढकलणारा शकुनी, संपूर्ण भारताला. आणि महाभारताचं युद्ध झाल्यानंतर नीट ऐका, भारताचं नुकसान किती झालेत. फक्त 20 माणसं जिवंत होते. पूर्ण भारत केवढा आहे, अफगाणिस्तानपासून म्यानमारपर्यंत, आणि सगळ्या देशामध्ये 20-25 माणसं जिवंत आहेत आणि ते पण म्हातारी माणसं आहेत. नीट ऐका. मग जन्माला येणाऱ्या मुलांना संस्कार देणार कोण? तिथं भारतीय संस्कृती संपली. 2500 वर्ष भारताला इतिहास नव्हता. 2500 वर्षानंतर मग बुद्ध जन्माला आले, महावीर जन्माला आले आणि नव्याने भारत सुरू झाला. विठ्ठल विठ्ठल. नव्याने भारत सुरू झाला 2500 वर्षापासून. आणि अगोदरचे 2500 वर्ष गेले आणि 5000 वर्ष युद्धाला झाले. एक माणूस, आपलं घर दार सोडून बदला घेण्यासाठी तो गांधारीच्या घरी राहायला आला तो शकुनी. मी तर मरणारच. मग त्यांनी काय केलं, जो आपल्या राजाला त्रास देऊ शकतो असं पांडव बघितले आणि पांडवाबरोबर युद्ध सुरू केलं. आणि सतत वैराची ज्योत शकुनीनं दुर्योधनाच्या मनात जळती ठेवली. मराठी कळली का नाही? कधी कधी मोठे माणसं एक व्हायची इच्छा करतात, चमचे एक होऊ देत नाहीत. साहेब तुम्ही आठवा तुम्हाला किती त्रास झालाय, पेटून ठेवतात. दुसरीकडे सांगतात योग्य आहे का? दोन पक्ष असतील, दोन माणसं असतील, दोन संत असतील, दोन व्यापारी असतील, दोन मोठे माणसं असतील, जवळ चुकीचे माणसं ठेवू नका, अजिबात ठेवू नका. ते तुमची जरी भावना बदलली ते लोक आडवे आल्याशिवाय राहत नाही. याचं उत्तम उदाहरण शुक्राचार्याचं आहे महाराज. बळीला दान द्यायची इच्छा होती आणि आडवा कोण आला?
शुक्राचार्य.
बोला ना, मराठी नाही कळत तुम्हाला, मला पक्का विश्वास आहे. कोण आडवा आलाय?
शुक्राचार्य
शुक्राचार्य. कोण होते ते?
गुरु,
जोरात बोला ना.
दैत्य गुरु.
शुक्राचार्य कोण होते माहिती आहे का तुम्हाला? गुरु होते, ऋषी होते, हे लक्षात ठेवा. गुरु होते, ऋषी होते, ते सुद्धा दान धर्माला आडवे येतात. म्हणून बुवा लोकांवर विश्वास ठेवू नका. हे दिसायला महाराज लोक आहेत, पण हे शुक्राचार्यासारखे आडवे येणारी आहेत. तुम्ही विचार करून सावध राहा. विठाला विठाला. ते भगवंत आहेत. संकल्प सोडू नये म्हणून पाणी ओतायला लागले, त्याच्या नळीमध्ये जाऊन बसला. अरे काही गरज आहे का? जमीन कोणाची देतोय कोणाला, तुझा संबंध काय? नाही लक्षात येत माणसाच्या. म्हणून कधी लक्षात ठेवा, पारमार्थिक माणूस असू द्या, सामान्य, तो काय शिकवतो हे तुम्हाला कळालं पाहिजे. मग पहिल्यांदा तुमची संगत ही व्यवस्थित पाहिजे. अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात,
संत संगे सर्व काळ, संत संगे सर्व काळ,
संगे सर्व काळ, संत संगे सर्व काळ.
अखंड प्रेमाचा कलोळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
अखंड प्रेमाचा
कल्लोळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.